आणि इकडे चालू आहे मित्रांनो रंगोटी नंदीची सजावट चालू आहे, बघू शकतात. महबूब आहे ना आपला? आणि इकडे आहेत मित्रांनो आपले समालोचक दादा पारगाववरून आलेले. हा बोल ना. ओके.
नमस्कार. आज आनंद तारेकर यांच्या वाढदिवसानिमित्त छकड्यांच्या जंगी शर्ती उसाटण्या फाटीमध्ये होत आहेत. त्यानिमित्तानं स्वर्गीय भरत शेठ भोईर यांचा हिंदकेसरी चारी खांदी पडणारा महबूब आज सज्ज झालेला आहे उसाटण्या फाटीमध्ये पडण्यासाठी. त्या नियोजनामध्ये आम्ही पिस्तूल ग्रुप वलवली यांचं सर्व नियोजन आणि महबूब बैलाच्या समेत आमचे भरत शेठ भोईर आणि यांचे सुपुत्र योगेश शेठ भोईर यांचे सुपुत्र सुमित भोईर हे सुद्धा उपस्थित आहेत आणि सर्व महबूब बैलाचे फॅन या उसाटण्या फाटीमध्ये आलेले आहेत. आज थोड्याच वेळामध्ये बैल फाटीमध्ये नेला जाईल आणि शर्तींचं नियोजन ज्या ठिकाणी आहे उसाटण्या फाटीमध्ये त्या निमित्ताने आम्ही सर्व आलेलो आहोत. सर्व गाडा मालक आलेले आहेत. तर आनंद तारेकरला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व गाडा मालक आलेले आहेत. तर ही सदिच्छा असेल आणि आज मात्र आनंद तारेकरच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला या महबूबने आपल्या शर्ती क्षेत्रामध्ये भरपूर नाव कमवलेलं, असंच नाव कमवत राहावं ही सदिच्छा असेल. जय हिंद, जय दिले ते समालोचक सागर पाटील पारगाव आणि महबूब आणि पिस्तूल बैलाचा फॅन आणि दत्ताशेठ पाटील, उत्तम शेठ पाटील यांचा पिस्तूल काही कालावधीनंतर तुम्हाला अड्ड्यामध्ये दिसेल. 5505 बैलाचा नंबर. थोडाच संयम करा, कारण शेर कितना भी बुढ़ा हो जाए लेकिन वो घास नहीं खाता, वो मांस ही खाता है. तर वाघाची झलक सबसे अलग, एकच डॉन पिस्तूल डॉन, त्याची एंट्री लवकरच आपल्या मैदानात होईल. आणि तसाच जसा पिस्तूल आहे तसाच आपण माझा जीव आहे. ज्या बैलामुळे मला कुठे सर्व्हिस नव्हती त्या बैलामुळे मला सर्व्हिस मिळाली. तर मरेपर्यंत या बैलांचं नाव महबूब आणि पिस्तूलच्या बैलांचं नाव अजरामर राहील, हीच माझ्याकडनं सदिच्छा असेल. समालोचक सागर पाटील पारगाव. धन्यवाद.
आणि दादा, तुम्ही पण इथे उपस्थिती लावले आणि आपण तुमच्या स्टेटसवरती चांगले चांगले म्हणजे अशा बघतो, म्हणजे बॅनर वगैरे बैलांच्या वगैरे किंवा क्रिकेटच्या. तर तुम्हाला पण आता नुकतंच एक पद भेटलेलं आहे 40+ मास्टर यांच्या वतीने, म्हणजे किंवा आपले पनवेल टेनिस क्रिकेट कमिटीच्या वतीने. तर कसं काय म्हणजे तू सांगाल?
तर 40+ क्रिकेटमध्ये नेहमीच आम्ही समालोचन करतो आणि टेनिस क्रिकेटमध्ये पण समालोचन करतो.
जबाबदार.
पण मला टेनिस क्रिकेटमध्ये जर जास्त जवळून कोणी पाहिलं असेल तर मात्र मी त्यांना कधी विसरणार नाही.
जबरदस्त खेळाडू भरत शेठ भोईर आणि तसेच आमचे अशोक शेठ भोईर, सचिन शेठ भोईर आणि प्रीतम पाटील पडगे याने मला पडघा माहीत नव्हता. या क्रिकेट क्षेत्रामध्ये या लोकांनी पडघा प्रीमियर लीगमध्ये पहिला सागर पाटीलला उचलून घेतला आणि त्याच्यानंतर सागर पाटीलने एवढी उंची गाठली. आता वयाची 40 वर्ष पूर्ण झालीत, पण 25 वर्ष या समालोचन क्षेत्रामध्ये प्रामाणिक समालोचन करून एकही रुपयाची अपराध न करता आज प्रामाणिक आहे म्हणून लोक आपल्याला बोलवतात.
बरोबर आहे.
आपला एकच फरमाईश आहे, हा आवाज आपला अतिशय फेमस आहे. त्या आवाजानेच आपल्याला प्रसिद्धी मिळते आणि तो आवाज मला परमेश्वराने दिला आहे. तर परमेश्वराचं पण आणि जन्मदात्या आईवडिलांचा पण धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.